या जगात कणभर दान करून मनभर केल्याचा देखावा करणारे अनेक आहेत, पण गेल्या अठरा वर्षापासून लोंढेवाडी तालुका Madha येथील बाळासाहेब दिगंबर गायकवाड यांनी स्वतःच्या शेतातील बोर गावातील लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी खुला ठेवला आहे. प्रसंगी स्वतःची पिके जाळूनही लोकांना त्यांनी पाणीदान केलं आहे. कुणीही कधीही जावं आणि लागेल तेवढं पाणी घेऊन यावं. बाळासाहेब गायकवाड यांचा बोर सदैव सर्वासाठी खुला असतो. अठरा वर्षात अनेक भयानक दुष्काळ आले, पण लोकांच्या आशीर्वादाने बाळासाहेब गायकवाड यांचा बोर कधीच बंद झाला नाही. सकाळ होताच शेकडो पोरं बाया बापड्या हंडे घागरी घेऊन बाळासाहेब गायकवाड यांच्या गावानजीक असलेल्या बोअरकडे धाव घेतात. या बोअरचं पाणीही अतिशय मधुर असल्यानं लोकांची गर्दी पाणी भरण्यासाठी नेहमीच होते. गेल्या अठरा वर्षात हे व्रत जीवापाड जपणारा हा दाता कधीच कुठल्या पेपरमधून किंवा प्रसारमाध्यमातून झळकला नाही आणि तशी त्यांची अपेक्षाही नाही. पण अशा कलियुगातल्या कर्णास एस न्यूजचा सलाम.
अठरा वर्षे गेल्या अठरा वर्ष अठरा वर्षापासून यांचं पाणी आम्हाला मोफत आहे. कधी काय म्हणत नाहीत. कधी पाण्याला येऊ नका, कोण आलं तर चालू करा मोटर, घागर भरून घेऊन जावा. त्यांचं जळलं तरी देखील ती काय म्हणत नाहीत, तुम्ही पाणी घेऊनच जावा असं म्हणते ती. त्यांचा कधीही पाण्याचा प्रश्न नाही की बाबा तुम्ही आमचं धान हे व्हायला लागले, जळा लागले, तुम्ही पाण्याला येऊ नका, कधीच म्हणत नाही ते. त्यांचं धान जर इकडे हे झालं तरी सुद्धा काय म्हणत नाही ते, तुम्ही पाणी घेऊन जावा असं त्यांचं म्हणणं आहे.
अठरा वर्षापासून एक पुण्याचं काम म्हणून गावातल्या लोकांसाठी आमचा बोर पाण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे.